बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. मेहकर येथे भारतीय जनता पक्षाची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाटावरील जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी यांची आढावा बैठक स्थानिक कृषी वैभव लॉन्स येथे संपन्न झाली. यावेळी मेळाव्यात आमदार सौ श्वेताताई महाले पाटील, लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे, जिल्हाध्यक्ष गणेशजी मांटे, लोकसभा समन्वयक मोहनजी शर्मा, लोकसभा विस्तारक संतोषजी देशमुख, मेहकर विधानसभा प्रमुख प्राध्यापक प्रकाश गवई इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बैठकीत संबोधित करताना लोकसभा प्रमुख यांनी जिल्हाभरातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या मनातील खदखद आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की यापूर्वीही बुलढाणा लोकसभेची जागा ही भाजपानं दोन वेळा जिंकली आहे. जिल्ह्यात भाजपाचे तीन आमदार आहेत आणि लोकसभेसाठी सर्वाधिक लीड हा भाजपाच्या मतदारसंघातूनच मिळत आलेला आहे. त्यामुळे आगामी बुलढाणा लोकसभेची जागा वरिष्ठांनी भाजप पक्षाकडे घेण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी तमाम कार्यकर्त्यांची भावना आहे. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी सुद्धा या मागणीस दुजोरा देत घोषणाबाजी करत एकमतानं लोकसभेवर कमळ फुलवू असा विश्वास आपल्या प्रतिसादातून व्यक्त केला.
होता आजच्या बैठकीच्या निमित्ताने तो राहून गेला आणि ताई इथे आहेत, त्यामुळे तो मांडणं मला आवश्यक आहे. आणि मांटे साहेब जिल्हाध्यक्षांनी सांगितले की आता याच्यानंतर डबल कोणतंही अभियान नाही आणि ही लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीची ही आपली शेवटची बैठक आहे. त्याच्यामुळे मी ताई आपल्याला सांगू इच्छितो, ताई श्वेताताईंना मी आपल्या सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक मिटिंगला आले की नेहमी म्हणतात हे सगळं करायचं पण कोणासाठी करायचं, कोणासाठी करायचं. तर या सगळ्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे आणि मी मी सुद्धा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून आपल्याला यांच्या सर्वांच्या वतीनं मागणी करतो की बुलढाणा लोकसभेची जागा भाजपला, बुलढाणा लोकसभेची जागा भाजपला, बुलढाणा लोकसभेची जागा भाजपला. आणि मला आणि मला विश्वास आहे आपल्या ताई या झुंजार नेत्या आहेत आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या भावना त्या निश्चितपणे पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवतील आणि हा मतदारसंघ भाजपला घेतील आणि कमळाचा विजय होईल एवढी अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
City News Buldhana.